मी आता वागद्याच्या आर्यादुर्गाच्या देवळात इलय. आज म्हणजेच रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी की नाही ह्या ठिकाणी उत्सव असतात 2 दिवस. म्हणजेच आजच्या दिवशी ना या देवीची स्थापना केल्यानी. ॲक्च्युली ही माझ्या माहितीप्रमाणे ही देवी सोनवड्याची असा आणि 1965 सालामध्ये ना या देवीची स्थापना केल्यानी आणि तेव्हापासून दरवर्षी वर्धापन दिन साजरो केलो जाता या ठिकाणी. आणि यावर्षीचो जो दिवस असा ना तो साठावो असा, साठावो वाढदिवस या देवीचो. रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी असं 2 दिवस या ठिकाणी उत्सव केलो जाता. आणि नवरात्रीत पण या ठिकाणी खूप मोठे 9 दिवस उत्सव असतात. आम्ही गेलेलो ना त्यावेळी भजन चालू होता दुपारी. आणि त्याच्यानंतर हे जे साडये दिसतात ना ते विक्रीसाठी ठेवलेली असतात. म्हणजे देवीचे जे ओटी असतात ती बरीच लोका साडयेन ओटी भरतात. मग ते साडये देवीक नेसवले जातात आणि नंतर मग बाहेर असे विक्रीसाठी ठेवले जातात. आता ही जी साडी तुम्ही बघतास ना ती फक्त 300 रुपये असा. खूप छान साडी असत. तुमका जर कोणाक तुम्ही जवळपास जर रवत असशात ना इकडे वागद्याच्या तर येऊन ह्या एकदा भेट द्या या ठिकाणी. खूप छान छान साडी असत हैसर विक्रीसाठी ठेवलेले. ही जी सजावट असा ना ती उत्सवाच्या आदल्या दिवशीची असा, म्हणजे रथसप्तमीच्या दिवशीची ही सजावट असा. मी त्या काल म्हणजे हळदी कुंकाक जायत होतंय त्यावेळी बघितलं तर एवढा सुंदर सजवलेला होता ना देऊळ, तर मस्तपैकी म्हटलं आपण रेकॉर्डिंग करूया. हे संध्याकाळचं 7 नंतरचं सीन असा. खूप छान असा देऊळ सजवलेल्यानी. आणि ह्या आजचा असा म्हणजे मी देवळात जातानाचा ह्या माझा रेकॉर्डिंग असा. आम्ही अशी बोलत गप्पा मारत अशी देवळात गेलेलो, मस्त मजा येली. हां, आणि जर तुम्ही जर इकडे आसपासची असशात ना कणकवलीची किंवा कणकवलीच्या आजूबाजूच्या गावातली जवळ पडत असाल तर खरोखर या देवळाक एक दिवशी येऊन भेट देऊन जा. आता या 2 दिवसात इलास तर खूप छानच असा, मस्त देवीचा तुमका दर्शन मिळात आणि सगळे कार्यक्रम असत ते सुद्धा तुमका अनुभवाक मिळतीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे महिला मंडळ, तुमका सगळ्यांका छान छान साडये पण मिळतील घेऊक, कारण फार कमी किमतीमध्ये ते साडये तुमका ठेवलेले असत आपल्या महिला मंडळासाठी. त्याच्यामुळे या आणि एक दिवशी भेट देऊन जा नक्की. ह्या 2 दिवसात इलास तर खूप छानच. आणि दुसरं असा की आजचो व्हिडिओ माझो जर तुमका आवडलो असात तर नक्की लाईक करा भरपूर जणांका शेअर करा आणि फॉलो करूक मात्र विसरा नको आणि छान छान कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ आणि श्री आर्यादेवी की जय.